मित्रांनो, आपण म्हणतो की संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे. मला सांगा, आज कुठल्या संविधानाच्या तरतुदी फक्त जातीय फायदे वगळता अस्तित्वात आहे? अहो, सर्रास बेकायदेशीर कामं आहेत, सर्रास कायदे तोडल्या जात आहे. कोणतेही असो, कोणतेही सर्व्हिस सेक्टर घ्या, सर्व्हिससाठी लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर तरी कायद्याप्रमाणे होतं का? कोणतंही क्षेत्र घ्या, बांधकाम घ्या, वीज घ्या, पाटबंधारे घ्या, वॉटर सप्लाय घ्या, कोणती कामं संविधानाखाली जे कायदे बनवले त्याच्याप्रमाणे होत आहे? अहो, इकडे भेसळ होते आहे, दारू भट्ट्या चालत आहेत, अवैध होल्डिंग उभे केले जातात, माणसं मरतात. अहो, कोणतं कोणतं संविधानाची तरतूद आपण वापरून राहिलो? ऑलरेडी संविधान धोक्यात गेलं आहे, एक्सेप्ट जातीय फायदे वगळता. मग बोंब कशाला मारता? संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे. अहो, ऑलरेडी संविधान धोक्यामधनं प्रवास करत आहे, प्रवास करत आहे. सगळ्यांनी संविधानातील तरतुदीप्रमाणे, कायद्या कानूनप्रमाणे वागलं, कामं केलं, मग म्हणता येईल संविधानाप्रमाणे आमचा देश चालत आहे. अहो, मला सांगा, कामं कोण करतं? संविधानाच्या तरतुदी कोण मोडतं आणि त्यांना शिक्षा कोणी करतं का? सगळे गुडी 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 गुडी, कोणी कोणाला दुखवायचं नाही. मग संविधान धोक्यात काय नाही? ऑलरेडी संविधान धोक्यात आहे आणि बोंबा मारणाऱ्याने म्हणू नये की संविधान धोक्यात येईल, संविधान धोक्यात येईल. संविधान ऑलरेडी धोक्यातनं प्रवास करून राहिलं, त्याचा विचार करावा. जे बोंबा मारतात संविधानाला धोका आहे. अहो, कुठला संविधानाला धोका? स्वतःच मला सांगा, आज नद्या खराब कोणी केल्या? वायू तस्करी कोणी केली? नद्या कोणी लुटल्या? अहो, कुठेही जा, अतिक्रमण अतिक्रमण, जागा कोणी लाटल्या, जागा कोणी लाटल्या? तर संविधानातील कुठल्या तरतुदीप्रमाणे आहे? विनाकारण हूल वाटवू नका. संविधान ऑलरेडी धोक्यातनं प्रवास करत आहे. हा धोका पहिले काढा आणि मग बोंब मारा. संविधान म्हणजे नुसतं काही जातीय फायदे नाही किंवा हक्क अबाधित ठेवणे नाही, कर्तव्य असतात. अहो, कर्तव्य ऑलरेडी तुम्ही विसरताय आणि तुम्ही संविधान धोक्यात टाकलं आणि उलट्या बोंबा मारता, संविधान धोक्यात आहे. संविधान ऑलरेडी धोक्याचा प्रवास करून राहिलं, त्याचा विचार करा, विचार करा. माफ करा माझ्या या प्रत्यक्ष पाहणीबद्दल, अनुभवाबद्दल. Myself Ramdas Khandagde.